Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील बालाजी पार्क येथे राहणाऱ्या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. मृत युवकाचे नाव हर्षद गणेश सूर्यवंशी असे असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार घटनेच्या वेळी घरात कुणीही नसताना हर्षद याने एकांताचा फायदा घेत हे टोकाचे पाऊल उचलले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर त्याने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र आत्य आत्महत्येमागील नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस याचा शोध घेत आहेत. हर्षद आपल्या आई भावासोबत बालाजी पार्क येथे राहत होता. आई खाजगी नोकरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती, तर भाऊ देखील खाजगी कंपनीत कार्यरत आहे. घटनेची माहिती मृताचा भाऊ यांनी त्वरित पोलिसांना दिली. माहिती मिळताच M I D C Chunchale police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचारी अमीर शेख आणि कैलास चव्हाण यांनी मदत कार्य करत मृतदेह नाशिक जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस कर्मचारी कैलास चव्हाण हे करीत आहेत. या दुःखद घटनेमुळे परिसरात भीती आणि खळबळ निर्माण झाली असून युवकाच्या आत्महत्येमुळे समाजात मानसिक आरोग्याबाबत चिंता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.